तर मित्रांनो, राज्यामध्ये जे आहेत मुसळधार पावसाला सुरुवात झालेली. आज छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागामध्ये आपल्याला जोरदार मुसळधार पाऊस पाहायला मिळालेला आहे. त्यामधील हा दृश्य पाहू शकता तुम्ही. हा दृश्य पाऊस संपल्यानंतरचा आहे. यामध्ये जोरदार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळालेला होता आपल्याला. तुमच्याकडे वातावरण कशा प्रकारे कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. जोरदार वादळी पाऊस जे आहे आज दुपारनंतर अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्याचप्रकारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसानं हजेरी लावलेली होती आणि त्याप्रमाणे जोरदार पाऊससुद्धा झालेला आहे. तुमच्याकडे पाऊस झाला का कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून येत असाल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त जे छत्रपती संभाजीनगरातील नागरिक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा. जोरदार पावसानं आज या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. हा जो तुम्ही परिसर बघताय तो वाळूज परिसर आहे आणि वाळूजमध्ये सुद्धा आज पावसानं हजेरी लावली. सिटीमध्ये सुद्धा जोरदार पावसाने हजेरी लावली छत्रपती संभाजीनगरच्या. त्यामध्ये अनेक भागामध्ये मुसळधार पावसानं सुद्धा हजेरी लावलेली आहे. तुमच्याकडे पाऊस झाला का कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून येता आणि कुठे राहता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती, तुमच्या तालुक्याची माहिती, तुम्ही ज्या ठिकाणीची ठिकाणी राहता त्या ठिकाणांची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेत राहू. तर अशा प्रकारे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये आज जोरदार पावसानं हजेरी लावलेली. अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा कडकडाटासह जोरदार पाऊस झालेला आहे. सुरुवातीला वादळी वारे सुटलेले होते आणि त्यानंतर जोरदार पावसानं हजेरी लावलेली होती. तर अशा प्रकारे बघितलं तर अनेक भागामध्ये आपल्याला धूर पाहायला मिळालेली. वादळी वारे असल्यामुळे अनेक ठिकाणी आपल्याला जे आहे वादळांचा परिणामसुद्धा पाहायला मिळालेला आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.